हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलं की tandoor roti ऑर्डर करणं म्हणजे नित्यनियमाचं बनलंय. पंजाबी tandoor roti हा सर्रास खवय्यांचा आवडता पदार्थ बनलाय. भाकरी, roti, चपाती, तांदूळाची भाकरी, पुरी, बटर नान यांसह tandoor roti हा देखील प्रसिद्ध roti प्रकार आहे. त्यातच धाब्यावरील कोळसा भट्टीतील tandoor roti चवीने खाल्ली जाते. मात्र यापुढे कोळसा भट्टीतील tandoor roti मुंबईकरांना खाता येणार नाहीये. होय, बरोबर ऐकलंय. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. काय आहे नेमकं कारण तेच जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कोळसा tandoor भट्टी वापरणाऱ्या रेस्टॉरंट आणि ढाब्यांना मुंबई महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आली आहे. याचं कारण म्हणजे कोळसा tandoor भट्टीऐवजी इलेक्ट्रिक उपकरण किंवा CNG, PNG, LPGचा वापर किचनमध्ये करण्याच्या सूचना देखील महापालिकेकडून देण्यात आल्यात. यापुढे मुंबईतील एकही बेकरी आता जळाऊ लाकडावर चालणार नाही, त्याऐवजी CNG, PNG वापरावे असे आदेश आयुक्तांकडून सर्व बेकरी चालक, रेस्टॉरंट आणि धाबा चालकांना देण्यात आलेत. हॉटेल चालकांनाही 8 जुलैपर्यंत कोळसा tandoor भट्टीऐवजी इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर न केल्यास मुंबई महापालिकेकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे आणि असा इशारा आता नोटीसमधून सर्वच व्यावसायिकांना देण्यात आलाय. नोटीस बजावून आणि सूचना देऊन सुद्धा रेस्टॉरंट आणि ढाबा मालकांनी पालन न केल्यास परवाना रद्द करणे, दंड आणि कायदेशीर कारवाईसह कठोर कारवाई केली जाईल. 9 जानेवारीच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार BMCच्या हद्दीमध्ये लाकूड, कोळसा किंवा इतर पारंपरिक इंधन वापरणाऱ्या हॉटेल आणि रेस्टॉरंट मालकांना सूचना देण्यात आली आहे. त्यामुळे कोळसा tandoor भट्टीचा वापर करून tandoor तयार करणाऱ्या हॉटेल मालकांना आता हॉटेलमध्ये बदल करावे लागणार आहेत. कोळसा भट्टीऐवजी आता इलेक्ट्रिक LPG तसेच PNG आणि CNG व इतर Green Energy चा वापर करण्याच्या सूचना आता सर्वांना देण्यात आल्यात. त्यासोबतच मुंबईतील एकही बेकरी पुढील 6 महिन्यानंतर जळाऊ लाकडावर चालणार नाही असे सुद्धा सूचित करण्यात आले आहे. दरम्यान आतापर्यंत 84 ढाबे, हॉटेल, रेस्टॉरंट आणि tandoor आस्थापनांना मुंबई महापालिकेकडून याबाबतची नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे हॉटेल व ढाब्या मालकांचे ढाबे दणाणलेत. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेने सूचना जारी करून रेस्टॉरंट चालक व ढाब्या मालकांना ही नोटीस बजावली आहे. विशेष म्हणजे मुंबईमध्ये रेस्टॉरंट, बेकरी आणि ढाबा चालकांची संख्या 1000च्या पुढे आहे. त्यातील बहुतांश चालक हे विद्युत उपकरणांचा वापर करतात. मात्र अनेक जण अद्यापही जुन्याच पद्धतीचा अवलंब करत असून ढाब्यांवर सर्रासप्रमाणे कोळशाच्या भट्टीचा वापर करतात. त्यामुळे महापालिकेने याची दखल घेत सक्तीने संबंधितांना नोटीस सुद्धा बजावली आहे. तर अशा प्रकारे यानंतर जर कोणी कोळसा भट्टीचा वापर करताना जर आढळून आले तर त्यांचा परवाना रद्द करण्याच्या सूचना आयुक्तांकडून देण्यात आल्यात. तुम्हाला या प्रकाराबाबत काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.